हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे झटपट तयार होणारी दिवाळी स्पेशल किंवा दिवाळीच काय अधूनमधून केव्हाही बनवू शकताय, एवढी झटपट तयार होणारी आहे आणि खायला म्हणसाल तर खूप छान. तर कधीतरी गोडाचा पदार्थ खायला पण पाहिजे. तर बघू शकताय एकदम असं खुसखुशीत झालेली आहे. तुम्हाला जेव्हा मन होईल गोडाचा पदार्थ खाण्याचा, बालुशाही खाण्याचा, तर तुम्ही केव्हाही करून खाऊ शकताय. मार्केटसारखी घरच्या घरी बालुशाही कशी बनवायची ते बघूया. तर 1.5 वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि चिमूटभर मीठ आणि 2 चिमूट मी खायचा सोडा घातलेला आहे याच्यामध्ये आणि 3 चमच आहे ते गरम केलेलं तूप आहे. तर एकदम असं कडकडीत गरम केलेलं नाही, गरम करून थंड केलेलं हे तूप आहे. तर 3 चमच मी पोह्याचा चमच आहे ते 3 चमच तूप घातलेलं आहे. हे तूप आता पूर्ण पिठाला मिक्स झालं पाहिजे. तर आता हातानं चोळून व्यवस्थित आपल्याला हे पीठ मिक्स करायचं आहे. हाताने पूर्ण पिठापर्यंत तूप पोहोचलं पाहिजे. तर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे हे तूप आपल्याला. तर थोडं थोडं पाणी टाकून एकदम असं हे कणिक घटसर असं भिजून घ्यायचं आहे. तर दाबून एकदम असं घटसर कणिक भिजवायचं नाही, शेलसर असं हलक्या हातानेच कणिक भिजवायचं आहे. तर आता ही कणिक व्यवस्थित भिजून झालेली आहे. तर बघू शकताय थोडं थोडं पाणी टाकून मी हलक्या हाताने कणिक भिजून घेतलेलं आहे. तर आता आपण याला 15 मिनिट झाकून ठेवूया. पीठ भिजते तोवर आपण इकडे दुसरी तयारी करून घेऊया. तर 1 वाटी मी साखर घेतलेला आहे. 1 वाटी साखरेला मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, बघू शकताय. तर 1 वाटी साखरेला 1 वाटी पाणी, साखर पूर्ण असं विरघळून घ्यायची. मिडियम गॅसवर आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार व्हायला एक 5 ते 7 मिनिट लागतात, जास्त वेळ नाही लागणार. चिमूटभर मी विलायची पावडर घातलेली आहे आणि पूर्ण आता एकजीव करून घ्यायचं आहे. चमचच्या साहाय्याने पूर्ण असं एकजीव करून घेऊया. तर आता आपलं पाक होतच आलेलं आहे, बघू शकताय. मस्त आपल्याला एकदम असा पातळ पण पाक बनवायचा नाही आणि एकदम असा कडक पण बनवायचा नाही, एकदम मिडियम तार तुटेपर्यंत असं बघू शकताय. एकदम असा जसं आपण गुलाबजामुनला बनवतो तसं आपल्याला पाक बनवायचा आहे, एकदम दाटसर पाक बनवायचा आहे. तर पाक आपला तयार आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. तर याच्यात खायचा कलर घातलेला आहे. तर बघू शकताय खायचा कलर घालून पुन्हा हे सगळं मिक्स करायचं आहे. हे एकजीव आपण करून घेऊया. पाकामध्ये पूर्ण कलर मिक्स करायचा आहे. आता हे पाकामध्ये कलर मिक्स झालेला आहे. पीठ पण आता छान भिजलेलं आहे, बघू शकताय. तर 15 मिनिट झालेलं आहे, पीठ पण छान भिजलेलं आहे. तर पोळपाटावर याची लाटी तयार करायची आहे. आता लाटायचं आहे, याला थोडंसं हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आपल्याला हे एकदम याला पातळ बनवायचं नाही, तर जाडसरच ठेवायचं आहे. अगदी थोडंसं आपल्याला याला लाटायचं आहे हलक्या हातानं. तर बघू शकताय एवढंच मी असं लाटलेलं आहे. आता सुरीने याला कट करून घेऊया. तर याचा फुलाचा आकार आपण याला पूर्ण गोळे आपले सेम आले पाहिजे त्याला. तर मी असं या पद्धतीने कट करून घेते. अगदी सोपी पद्धत आहे बनवायची बालुशाही, घरच्या घरी आपली मार्केटसारखी बालुशाही बनवायची. तर बघू शकता एक सेम आकाराची अशी झालेली आहेत. पुन्हा हे एकमेकावर असं ठेवायचं आहे, पूर्ण हे असं एकमेकावर असं ठेवून घ्यायचं आहे, बघू शकताय. असं का करायचं आहे तर आपल्या बालुशाहीला लेयर्स छान पडतात आणि पाक आतपर्यंत घुसल्या जाते. तर असं हे याला पुन्हा असं करून याला पुन्हा आपण लाटून घ्यायचं आहे. याला अगदी सोपी पद्धत आहे बालुशाही बनवायची. तर याला थोडंसं हातावर मी असं हे करून घेते आणि याला लाटण्याने थोडंसं असं लाटून घेते.
जास्त लेयर्स पडतात असं केल्यामुळे. तर बघू शकताय. तर आता याला सुरीने आपण कट करून घेऊया. बालुशाही आकाराची आपल्याला सेम आकाराची बालुशाही यावं म्हणून आता एकदम सेम आकाराचे आपल्याला गोळे याचे तयार करून घ्यायचे आहेत. तर मी सुरीने याचं असं कट करून घेते. अगदी नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे बालुशाही पण बनवायची. तर आता मी सेम आकाराचे असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आपल्याला आता याची पूर्ण असं कट करून घेतली, सेम आकाराचे पूर्ण असं कट करून घेतलेली आहे. तर याचा एक गोळा तयार, एक एक गोळा करून आता या हातावर याची बालुशाही करून घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकताय, एक गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं याला दाब द्यायचा आहे आणि बोटांनी याला छिद्र पाडून घ्यायचं आहे आतमध्ये. असं दाब देऊन बोटाने छिद्र पाडून घ्यायचं आहे असं आतमध्ये आणि गोल गोल फिरवायचं आहे. एकदम असं जोर लावून दाब द्यायचा नाही, तर असं हलकंसं दाब देऊन याला बोटानं छिद्र पाडून घ्यायचं आहे. या पद्धतीने सगळ्या बालुशाही आपण करून घेऊया. तर बघू शकताय, मस्त अशा बालुशाही आपल्या तयार झालेल्या आहेत अशा. तर असंच हातावर मी गोल गोल असं बालुशाही हातावर असं करून घेते. मस्त आकर्षित बालुशाही आपली तयार होत आहे, बघू शकताय. तर इकडे मी बालुशाही करून पण झालेली आहेत आणि तेल पण इकडं गरम करायला ठेवलेलं. गरम करायला ठेवलं म्हणजे आपल्याला मिडियम गॅसवर, अगदी मिडियम गॅसवर आपल्याला बालुशाही तळून घ्यायची आहेत. अगदी एकदम असं मिडियम गॅसवर. तर आपल्याला तळायला जरा जास्त वेळ लागते, कमीत कमी एक 5 ते 7 मिनिट याला तळायला लागते. तर एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आतपर्यंत पूर्ण असं तळल्या पाहिजेत बालुशाही. तर एकदम असं बारीक गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अजिबात गडबड न करता याला मिडियम गॅसवर एक 5 ते 7 मिनिट तळायला लागतात याला. तर गडबड न करता याला तळून घ्यायचं आहे. तर बघू शकताय, मस्त अशी कलर आलेला आहे बालुशाहीला आणि खूप छान असं लेअर आलेले आहेत. तर आता ही मस्त तळलेली आहे, याला आपण आता काढून घेऊया, एका प्लेटमध्ये असं काढून घेऊया. तर बघू शकताय, मस्तच कलर आलेला आहे, एकदम असं मिडियम गॅसवर तळलेली आहेत ह्या. तर आता याच पद्धतीने सगळे आपण बालुशाही तळून घेऊया. आहे का नाही एकदम अशी सोपी पद्धत बालुशाही बनवायची, घरच्या घरी मार्केटसारखी बालुशाही बनवायची अगदी सोपी पद्धत आहे. पाक आता थंड झालेला आहे, इकडं तेलातून काढायचं आहे आणि इकडं पाकात टाकायचं आहे, बघू शकताय. तर आता हे पाकामध्ये पूर्ण याच्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे, याला अलटून पलटून आपण याच्यामध्ये बुडवून घेऊया पाकामध्ये. तर बघू शकताय, मस्त असा कलर आलेला आहे बालुशाहीला. आणि इकडं तोपर्यंत इकडं भिजतात पाकामध्ये, तोपर्यंत इकडे हे आपण दुसरे आपण तळून घेऊया. आणि हे छान भिजलेले आहेत पाकामध्ये. आता हे एक एक करून आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पूर्ण पाकामध्ये घोळायचं आहे आणि एक एक करून आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून घेऊया आपण एक एक करून आता पूर्ण पाकातून आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पूर्ण आता प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत पाकामधून. बघू शकताय, मस्तच असा दाटसर पाक झालेला आहे आणि पाकात बुडून आपल्याला बालुशाही प्लेटमध्ये घ्यायची आहे. तर मस्त असा कलर आलेला आहे आणि राहिलेला पाक आहे ते वरनं असा असा सोडायचा आहे. एकदम असा रसदार आपली बालुशाही अशी तयार झालेली आहे, बघू शकताय.
मस्तच वरून असा पाक टाकलेला आहे आणि पाकावरती असं काजू बदामचे छोटे छोटे असे कट करून टाकलेलं आहे. बघू शकताय मस्तच असा बघता क्षणी कधी खाईल असं वाटते. एकदम अशी झटपट तयार होणारी बालुशाही तयार आहे. तर एकदम अशी मऊ लुसलुशीत झालेली आहे. तर मी तुम्हाला कुस्करून दाखवते, आतपर्यंत असा पाक गेलेला आहे, बघू शकताय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. या दिवाळीला तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि खुसखुशीत चकली आणि शेवटपर्यंत कुरकुरीत राहणारी ही चकली. तर तुम्हाला मी चकलीचा आवाज करून दाखवते आणि चकली मोडून पण दाखवते किती खुसखुशीत झालेली आहे. आपण ही चकली दोनच साहित्यातून बनवलेली आहे, कशी करायची ते बघूया. आपण बनवणार आहे अगदी दोनच साहित्यातून एकदम अशी खुसखुशीत खमंग आणि खुसखुशीत चकली आणि झटपट तयार होणारी. तर आपल्याला त्यासाठी लागणार आहे, मी 2 वाट्या डाळवं घेतलेलं आहे. तर हे मिक्सरच्या भांड्यात फिरून घेतलेलं आहे, एकदम असं पीठ करून घेतलेलं आहे, बघू शकताय. तर 2 वाट्या डाळवाचा पीठ करून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ करून घेतलेलं आपण चाळून घेऊया. आता हे 2 वाट्या पीठ आपण चाळणीने चाळून घेऊया पूर्ण. हे ही चकली एकदम अशी झटपट तयार होणारी आहे, अधूनमधून तुम्ही कधीही बनवू शकता. तर 2 वाट्या हे पीठ आहे डाळवचं चाळून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता लागणार आहे तांदळाचं पीठ. तर हे मी घरातलं तांदूळ स्वच्छ धुवून वाळून पीठ करून घेतलेलं आहे. तर आपल्याला 2 वाट्या डाळवाला 3 वाट्या मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बघू शकताय. आता हे पीठ पण आपल्याला चाळून घ्यायचं आहे. एक एक कुठं तर तांदूळ असलेला तर वर अडकल्या जाईल. तर आपल्याला हे चाळून घेतलेलं आहे, अजिबात काही नाही याच्यामध्ये, तर बघू शकताय. आता हे दोन्ही आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे, डाळवचं पीठ आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर 2 पळी मी तेल घेतलेलं आहे, अगदी एकदम असं कडक नाही, तर एकदम असं कोमट गरम केलेलं आहे आणि याच्यावर आपण आता टाकून घेतलेलं आहे पिठावर. तर हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे गरम तेल टाकलेलं आहे तर पूर्ण आपल्याला सगळ्या पिठाबरोबर मिक्स झालं पाहिजे. व्यवस्थित हे दोन्ही हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण आता गरम आहे, अगोदर मी चमचनं मिक्स केलेलं आहे. तर आता हे कोमट झालेलं आहे, तर मी आता हे दोन्ही हाताने व्यवस्थित पूर्ण असं सगळ्या पिठाला लागेल असं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे हे. तर इकडं आता व्यवस्थित मी पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. इकडं पॅनमध्ये मी 1 तांब्या पाणी घेतलेलं आहे, 1 तांब्याभर पाणी पॅनमध्ये टाकलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यात घालायचं आहे, आवडीप्रमाणे तुम्ही तुमच्या तिखट घालू शकताय. मी 2 लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे 2 चमच आणि तीळ घातलेला आहे. या पाण्यामध्ये ओवा पण घातलेला आहे, धन्या जिऱ्याचं पावडर घातलेलं आहे मी 2 चमच. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे. आता या पाण्याला आपल्याला उकळी आणायची आहे. तर उकळी आली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर मी चमचच्या सहाय्याने पूर्ण जिन्नस एकत्र असं करून घेते. पाण्याला उकळी आली, गॅस बंद केलेला आहे. इकडं आपल्याला हे पाणी आता पिठामध्ये टाकायचं आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला पिठामध्ये हे पाणी टाकायचं आहे. पाणी गरम आहे, चमच नाही व्यवस्थित आता हे मिक्स करून घेते. तर पाणी गरम असल्यामुळे हात लगेच घालायचं नाही, तर चमचनं आता हे व्यवस्थित अगोदर मिक्स करून घेते.
आता राहिलेलं पाणी आहे ते पण मी सगळं याच्यामध्ये आता ओतून घेते. तर पूर्ण आता याच्यामध्ये थोडंसं ठेवून पूर्ण पाणी याच्यामध्ये आता ओतून घेते. अगदी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. आता हे पण चमचने मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि थोडंसं कोमट झालं की आपण हाताने व्यवस्थित आता हे मळून घेऊया. छान आता याचा मऊ घटसर असा गोळा तयार करायचा आहे, बघू शकताय. आता हे पीठ मी व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. तर आता या पिठाला आपल्याला एक 10 मिनिट मी झाकून ठेवते. 10 मिनिटाच्या नंतर लगेच आपल्याला चकली बनवायची आहे. अगदी झटपट तयार होणारी ही चकली आहे, अजिबात वेळ न लावता. आणि तुम्ही अधूनमधून कधीही तुम्ही ही चकली करू शकताय. एकदम अशी खमंग आणि खुसखुशीत होऊन जाते, एवढी भारी टेस्ट लागते ना, खूप छान लागते हे. गौरी गणपतीला कधी अधूनमधून कधीही तुम्ही ही चकली बनवू शकताय. वेळ नसताना तुम्ही अर्ध्या तासामध्ये ही चकली बनवून रेडी होते. तर आता हे चकलीचा साचा घेतलेला आहे. पूर्ण याला मी असं तेल लावून घेते अगोदर. पूर्ण साच्याला व्यवस्थित मी सगळीकडे तेल लावून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पीठ टाकायचं आहे आणि पीठ टाकते वेळेस आपल्याला व्यवस्थित पीठ टाकायचं आहे, दाबून व्यवस्थित याच्यामध्ये आपल्याला साचा भरायचा आहे पिठाने. तर पिठाने असं काय व्यवस्थित घट्ट साचा भरायचा आहे तर आपली चकली टाकते वेळेस अजिबात तुटत नाही आणि व्यवस्थित सगळी चकली होईपर्यंत व्यवस्थित तयार पडते. तर माझा साचा भरून झालेला आहे. आता मी व्यवस्थित अशा हे चकल्या पाडून घेते. जास्त बारीक नाही, जास्त मोठ्या नाही, मीडियम आकाराची चकली असं पाडून घेते. बघू शकताय मस्त अशी चकली पडत आहे, अजिबात कुठेही तुटत नाही, एकदम अशी सळसळीत आणि काटेरी चकली, एकदम खुशीत. ही चकली बनवायची अतिशय सोपी पद्धत आहे. नवशिकाऊ मुलेसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे, बघू शकताय. तर मी 4-5 चकल्या अशा करून घेतलेल्या आहेत, खूप छान अशा, अजिबात कुठलं तुटत नाही. आणि तर इकडे मी आता तेल पण गरम करायला ठेवलेलं, तर तेल गरम चेक कसं केलेलं आहे मी बघू शकताय. अगदी थोडंसं एक पिठाचा याच्यामध्ये कण टाकलेला आहे. तर तेल छान व्यवस्थित आता गरम झालेलं आहे. लगेच याच्यामध्ये मी आता चकली सोडून घेते. तेलामध्ये चकली हळूच अलगद सोडायची आहे. बघू शकताय मस्त असा खमंग असा कलर आलेला आहे आणि खुसखुशीत झालेली आहे चकली आणि झटपट तयार होणारी चकली आहे. तर याच पद्धतीने पूर्ण चकली मी अशाच तळून घेते. तर बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे, एकदम अशी खुसखुशीत चकली झालेली आहे. दिवाळी स्पेशल म्हणा, गौरी गणपती स्पेशल म्हणा, झटपट तयार होणारी कधीही तुम्ही ही चकली बनवू शकताय. जेव्हा तुम्हाला मन होईल खायचं तेव्हा तुम्ही करून खाऊ शकताय. एकदम सोप्या पद्धतीने चकली बनवायची पद्धत आहे ही, एकदम सोपी पद्धत आहे, अजिबात वेळ लागत नाही याला. 10-15 मिनिटं तुम्ही चकली मळून तळून खाऊ शकताय. बघू शकताय मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. एक वेळेस तुम्ही जर ही चकली बनवून बघितलं तर तुम्ही 100% गॅरंटीने सांगते की तुम्ही ही 4-5 वेळा तरी वर्षातून बनवून खाल, एवढी भारी एवढी टेस्टी लागते ही चकली. तर याच पद्धतीने पूर्ण चकल्या मी असं तळून घेते. बघू शकताय कसला भारी कलर आलेला आहे, एकदम अशा खुसखुशीत झालेल्या आहेत आणि भरपूर साऱ्या अशा चकल्या झालेल्या आहेत. 2 वाट्या डाळवच्या पिठापासून आणि 3 वाट्या तांदळाच्या पिठापासून बघू शकताय भरपूर चकली झालेली आहे. मग काय आहे ना, एकदम सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा. प्रवासात जाते वेळेस तुम्हाला जर वेळ नसेल तर ही चकली तुम्ही झटपट तयार होणारी कधीही बनवून तुम्ही प्रवासात पण नेऊ शकताय आणि टिकाऊ चकली आहे. 1-1.5 महिना सहज अशी चकली टिकते. तर बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. तर बघता क्षणी कधी खाईल असं वाटते. करते वेळेसच तुमच्या निम्म्या चकल्या संपतील, एवढ्या भारी होतात चकल्या ह्या. एकदम असं वर्ण काटेरी आणि आतून खुसखुशीत चकली अशी तर आपली तयार आहे. फक्त 2च साहित्यातून आपण चकली बनवलेली आहे. तर बघू शकताय मस्त असा कलर बाज. तर मी तुम्हाला तर मी तुम्हाला असं आवाज पण करून दाखवते आणि एकदम अशी खुसखुशीत चकली झालेली आहे आणि तुम्हाला मोडून पण दाखवते. तर बघू शकताय एकदम अशी कुस्करलेली आहे पूर्ण चकली, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर हे शंकरपाळी तुम्ही बघू शकताय चौपट फुगलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते तळवलेली आणि बिना तळवलेली एकदम अशी खुसखुशीत आणि चौपट फुगणारी शंकरपाळी कशी करायची ते बघूया. वाटी घेतलेली आहे आणि डीमार्टमधून आणलेला मैदा आहे, एकदम असा स्वच्छ आहे, चाळायची काही गरज नाही, एकदम असा स्वच्छ मैदा आहे. तर मी 3 वाट्या मैदा घेणार आहे. तर शंकरपाळ्यामध्ये मी तूप नाही, दूध नाही आणि खायचा सोडा पण नाही, एकदम अशा तरी पण दुप्पट फुगलेल्या शंकरपाळी ते बनवणार आहे. तर घरामध्ये भरपूर सारे असतात की तूप नको, दूध नको असे न खाणारे पण भरपूर असतात. तर त्याच्यासाठी खास स्पेशल हा शंकरपाळ्याचा व्हिडिओ आहे. तुमच्या घरात आहेत का नाही? आमच्या तर घरात आहेच, तूप नको, दूध नको, तर त्याच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. अजिबात आपण तूप दूध याच्यामध्ये काहीच हे करणार नाही. तर 3 वाट्या मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी मी तेल घेतलेलं आहे, जे आपण रोजचं वापरण्यामध्ये तेल वापरतोय तेच तेल घेतलेलं आहे अर्धी वाटी. तर एकदम असं कडकडीत गरम केलेलं आहे, बघू शकताय आता पण असा धूर निघतोय. तर एकदम असं कडकडीत गरम केलेलं आहे तेलाला आणि नंतर याच्यामध्ये मैद्यामध्ये घातलेलं आहे आणि व्यवस्थित याला चमचने मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. अगोदर गरम असते तर चमचने मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. नंतर हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण सगळीकडे. तर थोडंसं अगोदर किंचित मी मीठ घातलेलं आहे. तर गोडाचा पदार्थ आहे, थोडंसं किंचित मीठ आलंच पाहिजे याच्यामध्ये. तर मीठ टाकून पुन्हा एकजीव करून घेतलेलं आहे. पीठ पण छान आता हे व्यवस्थित झालेलं आहे, बघू शकताय. असं मूठ बांधलं तर असं पीठ आपलं एकदम असं गोळा होते. तर पीठ छान व्यवस्थित झालेलं आहे, आता मी मिक्स केलेलं आहे. तर आपल्याला 1 वाटी साखर लागणार आहे. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता शंकरपाळ्यामध्ये, तुम्हाला कसं कमी जास्त गोड लागते तसं. तर मी 1 वाटी साखर आणि 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. एका वाटीला 2 वाट्या मी पाणी घेतलेलं आहे आणि अजिबात याला असं एकदम पाण्याला उकळी आणायची नाही, पाणी हलकंसं गरम करायचं आहे आणि साखर आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. तर बघू शकताय हलकंसं पाणी मी गरम केलेलं आहे आणि साखर पूर्ण आता मी विरघळून घेतली, गॅस बंद केलेला आहे. पिठामध्ये आता हे मैद्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये साखरेचे पाणी घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपण साखरेचं पाणी थोडं थोडं पिठामध्ये घालायचं आहे मैद्यामध्ये. तर व्यवस्थित आता हे चमचने मी व्यवस्थित मिक्स करून घेते, जसं पाणी लागेल तसं आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. आता हे चमचने मी मिक्स करून घेते हे व्यवस्थित आणि आता मळून घेते पीठ घट्टसर असा आपल्याला मऊ एकदम असा गोळा बनवायचा आहे. प्रत्येक वेळी आपण तूप दूध शंकरपाळ्यामध्ये घालतोच, पण यावेळेस मी अजिबात तूप नाही, दूध नाही आणि खायचा सोडा पण नाही, एकदम असं तरी पण असे दुप्पट फुगलेले शंकरपाळी आपण बनवणार आहे. तर छान व्यवस्थित आता हे गोळा झालेला आहे. तर आपण एक 10 ते 15 मिनिट याला आता झाकून ठेवूया. तर झाकून ठेवल्यामुळे पीठ छान व्यवस्थित भिजल्या जाते आणि शंकरपाळी पण छान असे खुसखुशीत होतात. तर 10 मिनिट आपण याला आता झाकून ठेवूया. तर पाणी एवढं राहिलेलं आहे, बघू शकताय 1 वाटी साखर आणि 2 वाट्या मी पाणी घेतलेलं आहे. तर पूर्ण पाणी लागलेलं आहे, अगदी चमचभर राहिलेलं आहे पाणी. तर पूर्ण पाणी मला याच्यामध्ये कणिक भिजवायला लागलेलं आहे. तर आपण याचा आता चपाती लाटून घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे, नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे. पीठ बघू शकताय मस्त छान असं भिजलेलं आहे, पोळपाट घेतलेलं आहे. आता हे याला आपण याची चपाती लाटून घेऊया. तर आपल्याला एकदम पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही चपाती बनवायची, तर मीडियम चपाती बनवायची आहे. तर शंकरपाळी असे जाडच असतात म्हणून आपल्याला जाडसरच चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता मी जाड एकदम असं पूर्ण असं पोळपाटभर चपाती लाटून घेतलेली आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, तर आपल्याला शंकरपाळी फुगण्यासाठी ही चपाती असं रोल करायचं आहे. बघू शकताय या पद्धतीने. तर असं पूर्ण रोल करून घ्यायचं आहे आणि याला रोलची आपल्याला चुंबळ करायची आहे. तर बघू शकताय आता पुन्हा हे हातावर, आता हे पुन्हा पोळपाटावर ठेवायचं आणि पूर्ण आपल्याला याची चपाती लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकताय असं केल्यामुळे रोल एकदम असा रोल केल्यामुळे आपली शंकरपाळी लेयर्स धरतात आणि खुसखुशीत होतात एकदम असे. तर याची चपाती मी असं लाटून घेतलेली आहे. बघू शकताय भरपूर अशी आणि जाडसरच लाटलेली आहे, एकदम पातळ नाही आणि एकदम जाड जाड पण नाही. बघू शकताय अशी मिडियम चपाती अशी लाटून घेतलेली आहे. आणि शंकरपाळ्याचा साचा असते, चमच आहे शंकरपाळ्याचा, त्याने आपण कट करून घेऊया. तर तुम्ही चौकन किंवा शंकरपाळ्याचा आकाराचा असे शंकरपाळे कट करून तुम्ही घेऊ शकताय. तर बघू शकताय अशी छोटी मोठी आपली शंकरपाळे यानं कट करून घ्यायची आहेत. ज्याला कुणाला अजिबात तूप आवडत नाही, दूध आवडत नाही, त्याच्यासाठी खास हा शंकरपाळ्याचा व्हिडिओ आहे. प्रत्येकाच्याच घरामध्ये एक ना एक कोणी तर असं असतेच. तर बघू शकताय मी या पद्धतीने असे शंकरपाळे कट करून घेऊ शकतो. तर चौकन पण करायचे आहे आणि शंकरपाळ्याच्या आकाराचे पण केलेले आहेत. तर याच पद्धतीने पूर्ण आता मी शंकरपाळी करून घेते. इकडे आता मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता थोडे थोडे शंकरपाळे तळून घेऊया. तर तेल मी अगोदर गरम करून घेतलेलं आहे. आता आपण मीडियम गॅसवर शंकरपाळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. एकदम असं ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त असे खुसखुशीत शंकरपाळे, दुप्पट काय चौपट फुगणारे आपले शंकरपाळे आपण बनवणार आहे. तर बघू शकता मस्त असा शंकरपाळ्याला कलर आलेला आहे. तर आपण आता हे तेलातून काढून घेऊया. तर याच पद्धतीने पूर्ण असे शंकरपाळे आपण तळून घेऊया. बघू शकताय मस्त असे, अजिबात याला तेल वगैरे असं काही राहत नाही, एकदम असे कोरडे झालेले आहेत. तेल पण असं अजिबात धरत नाही, एकदम असं कोरडे शंकरपाळे झालेले आहेत. बघू शकताय. तर याच पद्धतीने पूर्ण शंकरपाळे मी तळून घेते. तर तुम्हाला मी दाखवते. बघू शकताय कसला असा टम्म फुगलेला आहे आणि खुसखुशीत झालेला आहे. तर दुप्पट काय चौपट फुगलेला आहे. तर बघू शकताय भरपूर सारा असा शंकरपाळे, अजिबात आपण सोडा न वापरला तरी पण असं एकदम असं चौपट फुगलेले आहेत, एकदम टम्म आणि खुसखुशीत शंकरपाळे झालेले आहेत. बघू शकताय. तर याच पद्धतीने सगळे शंकरपाळे मी करून घेतलेले आहेत. अजिबात तेलसुद्धा धरलेलं नाही, एकदम अशी कोरडी झालेली आहे शंकरपाळी. तर आहे ना एकदम सोपी पद्धत. तुम्ही पण या दीपावलीला नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले शंकरपाळी, तूप नाही दूध नाही आणि एकदम झटपट तयार होणारी शंकरपाळी आपण आज बनवलेली आहे. तर मी तुम्हाला कुस्करून दाखवते. बघू शकता एकदम अशी ठुसूळ झालेली आहेत, खुसखुशीत झालेली आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही पद्धत.
हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे पेढ्यासारखे मऊ एकदम असे लाडू आणि 2 ते 3 महिने टिकणारे आपले रव्याचे लाडू. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले रव्याचे लाडू बनवलेले आहेत. बघू शकताय मस्त असे पेढ्यासारखे लाडू झालेले आहेत. अजिबात आपल्याला चाचणी करायची नाही. झटपट तयार होणारे पेढ्यासारखे लाडू कसे करायचे ते बघूया. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला लागणार आहे 1 वाटी रवा लागणार आहे. तर बघू शकता एकदम बारीक रवा असते ना, तेच रवा घ्यायचा आहे. तर एकदम बारीक आहे ते रवा घ्यायचा आहे आपल्याला, जाड रवा घ्यायचा नाही, तर बारीक रवा घ्यायचा आहे. तर मी 2 वाट्या रवा घेतलेला आहे. आपल्याला 2 वाट्या रवा लागणार आहे, ते बारीक रवा. तर 2 वाट्या रव्याला आपल्याला 1 वाटी साखर लागणार आहे. 2 वाटी रवा घेतला तर 1 वाटी साखर लागणार आहे. तर बघू शकताय सेम वाटे आहेत आणि 2 वाट्या रव्यानं भरलेले 1 वाटी साखरेनं आणि दुसरी वाटी आहे तर अर्धी वाटी आपल्याला तूप लागणार आहे. तर बघू शकताय एकदम असं हे माप आहे ते व्यवस्थित माप आहे. तर बघू शकताय 2 वाट्या रवा, 1 वाटी साखर, अर्धी वाटी आपल्याला लागणार आहे तूप लागणार आहे. तूप न घालता आपण रवा अगोदर हलकंसं गरम करून घेऊया आणि नंतर तूप घालूया. तर तूप आपल्याला नंतर घालायचं आहे. अगदी हलकंसं आपल्याला रवा पूर्ण असा गरम करून घ्यायचा आहे. तर रवा छान गरम झालेला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर ही अर्धी वाटी आपल्याला तूप लागणार होतं, तर हे पूर्ण तूप आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे रव्यामध्ये. बघू शकताय मी सगळं अर्धी वाटी तूप घातलेलं आहे रव्यामध्ये. गॅस एकदम मिडियम आहे. तर मिडियम गॅसवर रवा आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचा आहे. आता तूप टाकून आपल्याला कमीत कमी याला 10 मिनिट तरी रव्याला आपल्याला भाजायला वेळ लागते. तर बघू शकताय मस्त असा तुपाचा घरभर सुगंध पसरलेला आहे. एकदम असा खूप छान असा तुपाचा सुगंध दरवळतोय. तर मस्त आता रवा पण असा कलरबाज झालेला आहे. बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. रवा आता आपला भाजलेला आहे. तर मी आता इकडे गॅस बंद केलेला आहे. तर 1 वाटी साखर आहे ना, आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम याचं पावडर करून घ्यायचं आहे. एकदम जेवढं बारीक होईल आपल्याला तेवढं बारीक पावडर करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साखरेचं पावडर केलेलं आहे. बघू शकताय 1 वाटी साखरेचं पावडर करून घेतलेलं आहे. तर आता मी इकडं गॅस बंद केलेला आहे. पॅन अजून गरमच आहे. तर याच्यामध्ये अर्धा चमच मी विलायची पावडर घातलेली आहे. विलायची पावडर घालून सगळीकडे मिक्स करायचं आहे. विलायची पावडर मिक्स केल्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे साखर. साखरेचं पीठ याच्यामध्ये केलेलं आपण मिक्सरला फिरवलेलं ते घालायचं आहे आणि सगळीकडे मिक्स होईल असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर बघू शकताय अजिबात आपल्याला पाक बनवायचं नाही, झटपट तयार होणारे बिना पाकाचे लाडू आपण बनवणार आहे. तर बघू शकताय मस्त असं, मला असं वाटत असेल की किती कोरडं झालं, पण नाही, एकदम छान असे लाडू वळवता येतात याचे. तर आपल्याला छोटं मिक्सरचं भांडं असते तेच घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आता मी 2-3 चमच आपलं सारण घालायचं आहे. लाडवाचं सारण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला हे मिनिटभर आपल्याला फिरवायचं आहे. तर बघू शकताय, तुम्हाला सारण अगोदर कोरडं वाटत असेल तर आता एकदम असं लाडवासाठी खूप छान असं सारण झालेलं आहे. तर आता याच पद्धतीने मी पूर्ण सारण मिक्सरला फिरवून घेते आणि आता हे मिक्स करून घेते. तर बघू शकताय सारण किती असं ओलसर झालेलं आहे, सहज असा लाडू वळवता येईल असं सारण झालेलं आहे. अगोदर एकदम असं कोरडं वाटत होतं, पण आता एकदम असं सहज लाडू वळवता येईल असं आपलं सारण झालेलं आहे. तर अगदी कोमट असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत हे. तर बघू शकताय मस्त छान असे हातावर खेळवत खेळवत आपल्याला लाडू बनवायचे आहेत. आणि असं हातावर खेळवत असताना पूर्ण लाडवाला तूप सोडलेलं आहे. बघू शकताय मस्तच असा पेढ्यासारखा जिभेवर ठेवताच असा विरघळणारा लाडू तयार झालेला आहे. एकदम बिना पाकाचे लाडू, 2-3 महिने सहज टिकणारे असे लाडू तर आपले झटपट तयार होणारे. याच पद्धतीने पूर्ण मी हातावर खेळवत असे लाडू तयार करून घेते. हातावर असं खेळवल्यामुळे पूर्ण असं तूप सोडल्या जाते. बघू शकताय मस्तच असं एकदम असं पेढ्यासारखे आपले लाडू तयार होत आहेत. तर मी पूर्ण लाडू असे हातावर खेळवत खेळवत पूर्ण लाडू असे केलेले आहेत. बघू शकताय. तर मस्तच असा लाडू बघता क्षणी कधी खाईल असं वाटते. एकदम असे जिभेवर ठेवताच विरघळणारे लाडू आपले रव्याचे तयार आहेत, पांढरे शुभ्र. जर तुम्हाला याच्यामध्ये ड्रायफ्रूट आवडत असेल तर तुम्ही वरनं घालू शकताय, पण मी नाही घातलेलं आहे ना. एकदम सोपी पद्धत बिना पाकाचे लाडू बनवण्याची एकदम सोपी पद्धत आहे आणि 2-3 महिने सहज टिकतील हे लाडू बिना पाकाचे आणि झटपट तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मग काय, या दिवाळीला तुम्ही पण नक्की बिना पाकाचे लाडू ट्राय करा.